सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुका हा जैवविविधतेनं आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेला तालुका म्हणून ओळखला जातो. सध्या या तालुक्याच्या पश्चिम भागातील गुढे पाचगणी पठारावर निसर्ग सौंदर्याची उधळण अनुभवायला मिळतेय. त्याचा मनमुराद आनंद घेण्यासाठी इथं राज्यभरातून पर्यटकांनी गर्दी केली आहे. थंड हवेचं ठिकाण असणाऱ्या गुढे पाचगणी परिसरात पावसाळ्यात दाट धुकं, हिरवेगार गवताचे गालिचे, बहरलेला निसर्ग, सर्वत्र हिरवेगार डोंगर, त्यातून नागमोडी वळण घेणारे ओले चिंब रस्ते, रिमझिम पावसामध्ये धुक्याची पसरलेली चादर जणू जमिनीवर ढग उतरल्याची अनुभूती, अशा नयनरम्य वातावरणामुळे स्वर्गीय सुखाची अनुभूती मिळते. त्यामुळं निसर्गाचं हे रूप डोळ्यात साठवण्यासाठी दरवर्षी पावसाळ्यात राज्यभरातील पर्यटक गुढे पाचगणीला येतात. हे पठार थंड हवेचं ठिकाण म्हणून एकोणीसशे पंच्याण्णव साली युती शासनानं घोषित केलं होतं. मात्र त्यानंतर या स्थळाचा विकास झाला नाही. विविधतेनं आणि निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या शिराळा तालुक्याच्या पश्चिम भागातील या पठाराबरोबरच वारणा धरण आणि चांदोली अभयारण्य परिसर तसंच या परिसरातील छोटे मोठे धबधबे म्हणजे पर्यटकांसाठी पर्वणीच आहे. त्यामुळं शासनानं इथली काही महत्त्वाची ठिकाणं पर्यटन स्थळ म्हणून विकसित केली तर युवकांना मोठ्या प्रमाणावर उद्योग रोजगार उपलब्ध होतील. त्यामुळं शासनानं त्याकडं गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे.